WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
तीन आरोपींना पकडून सहा मोटरसायकल व सेंटरिंग प्लेटच्या चोरीचा गुन्हा उघड. एकूण पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. वरिष्ठ कोल्हा वरिष्ठांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करून तपास करण्याच्या सूचना गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. सदर सूचनेच्या अनुषंगानं तपास पथक तयार करून तपास सुरू केला असता पोलीस अंमलदार वैभव पाटील व शुभम संकपाळ यांना माहिती मिळाली की स्वप्नील सोनाळे राहणार गोकुळ शिरगाव यांनी व त्याचे साथीदार यांनी मिळून मोटरसायकल तसेच सेंटरिंग प्लेटा चोरी केल्या असून सदर चोरीतील मोटरसायकल व प्लेटा घेऊन तो राजेंद्र नगर येथे राजेंद्रनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगानं स्वप्नील आनंद सोनाळे वयवर्ष तेवीस राहणार गोकुळ शिरगाव, ओंकार संजय चव्हाण वयवर्ष वीस राहणार गोकुळ शिरगाव यांना मोटरसायकलसह तसेच अंकुश लक्ष्मण पांडाळगे वयवर्ष चोपन्न राजेंद्रनगर कोल्हापूर त्यांच्या रिक्षातील सेंटरिंग प्लेटांसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरबाबत वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं समजलं. त्यांच्याकडे अधिक कौशल्यपूर्ण माहिती घेतली असता स्वप्नील आनंदा सोनाली याने व त्याच्या साथीदारांनी मिळून तळसंदे वाठार व उजळाईवाडी परिसरातून सहा मोटरसायकली चोरी केल्याचं सांगितलं. सदर आरोपीकडून एकूण सहा मोटरसायकल, साठ सेंटरिंग प्लेटा व एक रिक्षा असा एकूण पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींना गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतन मसुरगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, शुभम संकपाळ, विशाल खराडे, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, गजानन गुरव, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, सागर माने, संदीप बेंद्रे, लखन पाटील, विजय इंगळे, युवराज पाटील, संजय पडवळ, संजय हुंबे, संजय कुंभार व महेश पाटील यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.